तुम्ही चिंच खाल्लेली आहे? चिंच कशी लागते? कशी लागते? तर चिंच आंबट लागते ना, तसंच तिचं मग छानसं मला आता वाक्य सांगायचं आहे. जशी चिंच आहे तसंच तिचं वाक्य सांगायचं आहे आणि चेहऱ्यावर पण एक्सप्रेशन दिसले पाहिजेत. ओके, चला सुरुवात करूया आरोहीपासून.
मी चिंच खाल्ल्यावर खूप आंबट लागते.
श्रावणी.
चिंच खूप आंबट असते.
असे एक्सप्रेशन द्यायचे असते. येईल करता?
मी चिंच खाते.
हां, चिंच.
मी चिंच खाते तर आंबट लागते.
आवणी.
चिंच आंबट लागते.
एक्सप्रेशन आंबट लागते म्हणल्यावर.
चिंच आंबट लागते.
अनघा.
चिंच मी खाल्ल्यावर मला खूप आंबट लागते.
सानवी.
माझ्या मम्मीने चिंच दिल्यावर मला आंबट लागते.
व्हेरी गुड, क्लॅपिंग करा दीदीसाठी. आता आणखीन एकदा करून दाखवशील? हां.
माझ्या मम्मीने मला चिंच दिल्यावर मला आंबट लागते.
Very good. Saanvi.
चिंच खूप आंबट असते.
छान. वृंदा.
मी चिंच रोज खाते.
वा.
चिंच आंबट असते. चिंच मी खाल्ल्यावर मला आंबट लागते.
आनंदी.
मी चिंच लई खाल्ल्यावर लय आंबट लागते.
मग कशी लागते ती?
आंबट.
कसं मग दाखव करून. हृदय.
मी चिंच खाते मी मग मला नाही मग खूप मी खूप मिरची खाते चिंच, मग मला आंबट लागते.
छान. आणखीन कोणाला करायचे का परत एकदा?
हो, मला.
कर.
हा बघ, मी रोज चिंच खाते आणि खूप आंबट असते.
छान. आणखीन कोणाला करायचे का परत एकदा? हां.
सगळ्यांना. मी रोज चिंच खाते आणि खूप आंबट असते.
आनंदी.
मी खूप चिंच खाते तर मला लय आंबट लागते.
मग कशी लागते ती लई आंबट? करून दाखव ना. हां, म्हणत म्हणत करून दाखव.
मला चिंच खाल्ल्यावर लय आंबट लागत.
आणखीन आवणी.
मी चिंच खाल्ल्यावर मला जास्तच आंबट लागते का?
मग ती कशी आंबट लागते जास्त? म्हण ना तसं.
मी चिंच खाल्लं मला लय आंबट लागते.
हां.
मला चिंच खाल्ल्यावर खूप आंबट लागतं.
मम्मी.
हां.
मम्मी, मॅम.
हां, सांग.
माझ्या पप्पाने मला बाजारातून चिंच आणल्या, मला खूप आंबट लागते.
हां, अनघा.
मी चिंच खाल्ल्यावर मला खूप आंबट लागते.
आता लास्ट. हां, सांग.
मी यश, माझे पप्पा यश चिंच आणतात, यश खूप सारे आणतात, मला खूप आंबट असते.
विरण्या येईल करता?
प्रयत्न कर ना श्रावणी.
माझी मम्मी मला रोज 7 वाजता चिंच देते, मला खूप आंबट लागते.
हां, चला आता सगळ्यांनी सोबत करायचा. हां सानवी, नीट बस.
मम्मी मला चिंच खायला देते तर मला खूप आंबट लागते.
हां, तर सगळ्यांनी सोबत करायचं. चला असे हात करा. आता काय म्हणायचं तुम्ही? असे असे दोन्ही हात इथं लावायचे. आनंदी, असे दोन्ही हात इथं लावा दोन्ही. आम्ही चिंच खातो, आम्हाला ती खूप आंबट लागती म्हणा.
आम्ही खूप आंबट लागते.
छान.